नमस्कार, ज्योतिज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अंड्याची खांडोळी. त्यासाठी लागणारं साहित्य आधी आपण पाहून घेऊयात. त्यासाठी लागणारं आपल्याला ब्रेड, कच्ची अंडी, बारीक चिरलेला टोमॅटो, तेल, बारीक चिरलेला कांदा, मीठ, लोणी, चाट मसाला आणि लाल मिरची पावडर. आता आपण खांडोळी बनवायला घेऊयात. त्यासाठी मी एक पॅन घेतलाय. आता यात घालून घेऊयात आपण तेल. आता या तेलावर आपल्याला हे अंड फोडून घ्यायचं. आणि हे अंड आपल्याला थोडंसं पसरवून घ्यायचं. आता यावर आपण घालून घेऊयात बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, थोडंसं मीठ, लाल मिरची पावडर आणि चाट मसाला. आता आपल्याला याच्यावर ब्रेड ठेवायचा आणि एका बाजूने छान भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तयार आहे आपली अंड्याची खांडोळी. तुम्हाला जर आजची आमची रेसिपी आवडली असेल तर अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.